जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीची मुरुम शहरातून दिनांक 23 मे रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रमुख आकर्षण ठरले ते शिवकालीन मर्दानी खेळ. पारंपरिक वेशभूषा करून अनेक प्रकारची खेळ सादर करण्यात आले. यात तलवारबाजी, दांडपट्टा, भाला, अग्निचक्र अशा अनेक शिवकालीन खेळांची प्रात्यक्षिके सादर करून शिवभक्तांची मने जिंकली. महाराष्ट्रातील शिवकालीन युद्धकला जगभर प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेत महत्त्वाचे योगदान देणाऱ्या या युद्धकलेला मर्दानी खेळ म्हणून ओळखले जाते. याच मर्दानी खेळांची प्रदर्शन देखाव्याच्या माध्यमातून मुरुम शहरातील छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने छत्रपती शंभूराजांच्या जयंतीच्या निमित्त मिरवणुकीदरम्यान शहरातील मिरवणूक मार्गावरील सर्वच चौकात आयोजित करून शहरवासियांची संभाजीराजे ग्रुपने मने जिंकली. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य बांधणीत गनिमी कावा आणि मर्दानी युद्धकलेवर आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापन केलं. याच युद्धकलेच्या जोरावर शत्रूंना गुडघे टेकायला भाग पाडलं. मुलगा चालायला लागला की युद्धकलेचं शिक्षण देण्यास सुरुवात होत असे. पुरुषांप्रमाणेच महिलाही युद्धकला कौशल्य आत्मसात करत असत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले. शिवा काशीदने विचारले, राजा अश्रू कशाचे? शिवा पोशाख परिधान करतोय त्याचं बक्षीस काय भेटणार आहे माहिती आहे का तुला? हो राजे, माहित आहे. शत्रूंच्या वेळेस गेल्यानंतर शत्रू मला खतम करणार आहे, पण राजे शत्रू मला शिवा काशीद म्हणून नाही तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून म्हणण्याची संधी मी द्या. आणि राजा ही संधी मी दौडीन. अरे किती सामर्थ्य आणि त्याग होता शिवा काशीदच्या बोलण्यात. अरे किती सामर्थ्य आणि त्याग होता शिवा काशीदच्या बोलण्यात. राजा हा भगवा झेंडा मरेपर्यंत का दोघीन फिरीन. राजा हा भगवा झेंडा मरेपर्यंत का दोघीन फिरीन. आणि पडल्यास कधी खाली तर माझ्या पिंडीला गव्हाणी होणार नाही. राजा फोडल्यास कधी नसा उधळेल बघूया रक्ताची. राजा फोडल्यास कधी नसा उधळेल बघूया रक्ताची. आणि फाडलीस कधी छाती तर उद्या दिसेल मूर्ती फक्त छत्रपती.
स्वराज्यातील अनेक शूरवीरांनी रणांगण गाजवून स्वराज्याचं रक्षण केले. कालांतराने ही युद्धकला मर्दानी खेळांच्या रूपात पुढे आली आणि याच कलेचा वारसा जपण्याच्या प्रामाणिक हेतूने छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने शंभूराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीत कराड येथील हिंदू तेज शिवकालीन दांडपट्टा आखाड्याच्या कलाकारांनी मुख्य प्रशिक्षक अभिजित गिरी यांच्या नेतृत्वात मर्दानी कलेच्या खेळांचे देखाव्याच्या स्वरूपात आयोजन केले.
दरम्यान मिरवणुकीत पुरुषांबरोबर तरुणींनीही या मर्दानी खेळात अग्रेसर सहभाग नोंदवला. अगदी नऊवारी साडी नेसून कपाळावर चंद्रकोर लावून तरुणी या खेळांमध्ये पुरुषांपेक्षा एक पाऊल पुढे होत्या. विशेष म्हणजे हातात काठी, ढाल, तलवार असे एखादे शस्त्र घेतले की जणू काही त्यांच्या अंगातील रक्तच या ठिकाणी सळसळत होते. इतक्या सुंदर व अप्रतिमपणे मर्दानी कलेचं त्यांनी सादरीकरण केले. मिरवणुकीची सुरुवात मुरुम शहरातील छत्रपती संभाजीनगर येथून झाली. शहर प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा छत्रपती संभाजीनगर येथे मिरवणुकीची सांगता झाली. शिवशंभूंच्या नावाचा जयघोषाने आसमंत दुमदुमला. या मिरवणुकीत लहान मुले, मुली, गावातील शिवभक्त डोक्यावर भगवे फेटे बांधून मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी डीजेच्या तालावर तरुणांनी ठेका धरला होता आणि फटाक्यांच्या आतषबाजी यामुळे संपूर्ण मुरुम शहर शिवमय झाले होते. शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे व पवनकुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग पवार, मिलिंद सांखळे, रमाकांत परीट, अजय माळी, बळीराम लोंढे यांच्यासह इतर पोलीस बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.